नमस्कार. एक अविस्मरणीय दिवस. उपशीर्षक आहे वसा. घड्याळाकडे एक डोळा ठेवून मी कुकर, चिऊची तयारी, तिची लाडे लाडे आंघोळ, तिचा डबा, बाटली, बॅग, माझा डबा, पाणी, कट्टा आवरणं, जेवण, चिऊला भरवणं हे सगळं उरकलं तोवर पावणे दहा वाजलेच. दोन्ही जड बॅग्स खांद्याला अडकवून मी आईला हाक दिली आणि तोच चिऊच्या किंचाळण्यानं आणि आईच्या अगो चिऊ थांब थांब अशा ओरडण्यानं बाहेरच धावले. चिऊ अंगणात उपडी पडली होती. मी तिला उचललं तर हनुवटी, कपाळ, गुडघे सगळं खरचटलं होतं. जरा पाहायचंच तरी का आई, असं वैतागानं म्हणत मी तिला उचलून डॉक्टरकडे धावले. तिचं ड्रेसिंग होईतो बाहेरच्या बूथवरून मुख्याध्यापकांना पहिला तास ॲडजस्ट करायची विनंती केली आणि चिऊला पाळणाघरात सोडायला गेले तर ती आज गळामिठी सोडेच ना. हुंदकेही सुरूच होते. मोठ्या मुश्किलीनं तिला मावशीच्या स्वाधीन करून मी शाळेत पोचले. मी सही करता करता मुख्याध्यापकांनी चिऊची चौकशी केली. ते म्हणाले, आज लास्ट वर्किंग डे आहे ना, दुपारी एक तासिका जास्ती घ्या. त्यांचे आभार मानून मी ऑफिसमध्ये कोणी नाहीसं पाहत कपाटाच्या सांद्रीत शिरले. आपण आईला बोलायला नको होतं असं वाटून आणि चिऊची गळामिठी आठवून मला रडूच कोसळलं. उमाळा ओसरल्यावर चेहरा ठीकठाक करून मी जी कामाला लागले ती दुपारी जादा तास संपल्यावरच मानवर केली. शाळेतून निघताना दोन जास्तीचे डबे जेव्हा बॅगमध्ये दिसले तेव्हा आठवलं की ते अण्णाकडे पोचवायचे. हा अण्णा आमचा मानलेला भाऊ, आई दूर आईचा दूरचा भाचा, जरा सुस्त अंगाचा, बावळट मठ्ठ मवाळ हसतमुख अशा चेहऱ्याचा. तो साधा आणि आई वडिलां वेगळा म्हणून आईला त्याची चाराडी जास्ती काळजी आणि म्हणूनच माझ्या मनात जरा जास्त जरा जास्त घट्ट अढी. आज मावशीच चिऊला घरी सोडणार हे आधीच ठरलेलं असल्यामुळे हे काम आजच उरकलेलं बरं असा मी विचार केला. खरं तर चिऊला कधी एकदा जवळ घेतेसं मला झालं होतं, पण नाईलाजाने मी अण्णाच्या घराकडे वळले. दार उघडताच मला पाहून त्याचा चेहरा एकदम उजळला. मी डबे कट्ट्यावर ठेवले आणि आजूबाजूला बघत म्हटलं, सुधावहिनी कुठे आहे? मला चहाची फार गरज आहे बघ. माझ्यासाठी स्टूल पुढे ओढून तो म्हणाला, बस बस, चहा टाकतो हां. मी तोंडावर पाणी मारून फ्रेश होऊन येतो त्यानं चहाचा कप हातात दिला. मी घोट घोट कढत कढत चहा अगदी डोळे मिटवून प्याले. मग म्हणाले, आहा हा, किती बरं वाटलं रे. तो मंद हसला.
मग अगदी हळू म्हणाला, दुपारी तुझ्या आईला भेटून आलो. मी हळहळले. अरे आधीच कळवलं असतंस तर हे डबे. तो घाईनं म्हणाला, जायचं ठरलं नव्हतं गं, खरंच अगदी अचानक गेलो. तिच्याशी बोलायचं होतं जरा. त्यानं आतल्या खोलीत बोट दाखवलं. मी वाकून पाहिलं तर कॉटवर एक बाई पाठमोरी झोपलेली दिसली. तो शांतपणे म्हणाला, माझी आई आहे. मी एकदम स्टूलवरून उठून उभी राहिले. म्हणजे? त्यानं मला बसायची खूण केली. हो, तीच जी मला तान्हा टाकून निघून गेलती आणि मग तुझ्या आईनं मला जवळ केलतं. चार दिवसापूर्वी अचानक माझ्या दाराशी येऊन उभी राहिली बघ. तिची अवस्था बघून मी तिला घरात घेतलं. खूप खूप विचार केला ताई, कुठं जाईल ती सांग बरं. सुधाशीही बोललो. दोन दिवस खूप माथेफोड झाली. सुधा म्हणाली, एकतर ही दोघं किंवा मी तरी राहीन, तुम्ही निवड करा. तिला विचार करायला मिळावा म्हणून माहेरी पाठवली आहे. बघू काय होतं ते. मी हे ऐकून सुन्न झाले. मग भानावर येऊन म्हणाले, ही दोघं म्हणजे काय, दुसरं कोण? तेवढ्यात एक आठ दहा वर्षाचा मुलगा धावत आला आणि अण्णाला बिलगून माझ्याकडे बघत उभा राहिला. त्याच्या डोक्यावरचे केस नीट करत अण्णा म्हणाला, हा तिचा मुलगा. मी त्याला अगदी निरखून पाहिलं. अगदी तेव्हाच्या अण्णासारखाच, साधा बावळटसा. मी सुस्कारा सोडला. अण्णा म्हणाला, ताई, माझ्या आईची दृष्टी झपाट्याने चालली आहे. ती ज्या माणसासोबत गेली त्यानं तिला आता सोडलं आहे. तिला इतरही काही व्याधी असाव्यात. तिला औषधोपचाराची गरज आहे. आणि या मुलाला पाहिल्यावर मला वाटलं, जशी तुझ्या आईने माझ्यावर मायेची पाखर घातली तशी याच्यावर मी नाही घातली तर या मुलाचं काय होईल? तान्हं मूल सोडून तिनं दुसऱ्या पुरुषासोबत जाणं योग्य किती, नैतिक किती, कोण जाणे. पण मी तिला आता आधार दिला नाही तर मी तिचा आणि या पोराचा गुन्हेगार ठरेन. आपण आपल्याकडून चुकू नये, नाही का? मी ज्याला मठ्ठ म्हणत होते त्या अण्णाकडे पाहत बराच वेळ तशीच बसून राहिले. मग सावकाश उठले. तोवर तो मुलगा दुडक्या उड्या मारत बाहेर पळाला होता. मी अण्णाजवळ जाऊन त्याचा हात हातात घेतला. त्यानं दुसऱ्या हातानं माझ्या नकळत माझ्या डोळ्यातून वाहणारं पाणी पुसलं आणि तो थोडा संकोचाने हसून पण ठामपणे म्हणाला, या पोराचं बालपण मला जपलं पाहिजे ताई, जसं तुझ्या आईनं माझं जपलं. हा एक मायेचा वसाच म्हणेनाच.
गेटाकडून हात हलवताना मी अण्णाकडे नीट पाहिलं. मला आता तो गबाळा, सुस्त आणि इरिटेटिंग आहे असं बिलकुल वाटलं नाही. धन्यवाद.
मी निवडलेला विषय आहे कोविड योद्धा आणि गोष्टीचं शीर्षक आहे मला हे दत्तगुरू दिसले. दुपारची सगळी कामं उरकून नुकतीच आडवी झाले होते. तेवढ्यात कारच्या ब्रेक्सचा आवाज आणि पाठोपाठ डॉबीचं रडणं ऐकून मनू आणि मी धावतच बाहेर गेलो. कारवाला निघून गेला होता आणि डॉबी समोरच्या एका कारखाली बसून जोरात रडत होता. त्याला नेमकं काय झालंय हे कळायला मार्गच नव्हता. तो इतका घाबरला होता की काही केल्या बाहेर येत नव्हता. आमच्या घराजवळ फिरणाऱ्या चंपी कुत्रीच्या पाच पिल्लांपैकी जिवंत राहिलेलं एकुलतं एक पिल्लू म्हणजे डॉबी. त्याआधी इतर चार पिल्लं एका निर्दयी माणसाच्या कारखाली अशी चिरडली गेली होती. त्यातून वाचलेल्या डॉबीवर आमचं साहजिकच जरा जास्तच प्रेमाचं नातं निर्माण झालं होतं. डॉबीची तब्येत आधीच जेमतेम आणि आता हा अपघात. मनूच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तशी मी तिला समजावायचा प्रयत्न करत होते. प्रयत्न करत होते खरी, पण मनातून मीही घाबरलेली होतेच. शेवटी एकदा बिस्किट दाखवून त्याला खालून बाहेर काढण्यात आम्ही यशस्वी झालो. तो चालू तर शकतच नव्हता, पण जराशा हालचालीनेही दुखावला जाऊन जोरात रडत होता. आई, अगं डॉक्टरांना बोलावलं पाहिजे लगेच. अगं मनू, कोण डॉक्टर येईल या लॉकडाऊनच्या काळात? माणसाचा डॉक्टर मिळणं कठीण आहे. अगं पण प्रयत्न तर करायला हवाच ना. जास्तीत जास्त काय होईल आई, नाही म्हणतील एवढंच ना. तिनं लगेच फोनाफोनी सुरू केली. चौथ्या कॉलच्या वेळी तिच्या चेहऱ्यावर थोडंसं समाधान दिसलं. तशी मी तिला म्हणाले, आमचं घर कंटेनमेंट झोनमध्ये आहे हे न विसरता सांग म्हणू. अगं आई, पण हे सांगितलं तर ते येतील का? बघू, पण सांगायला तर हवंच. तिनं हे सांगितलं आणि लोकेशन पाठवलं. फोन ठेवला आणि डॉबीला हात लावत म्हणाली, डॉबी येतायत हा डॉक्टर लगेच. पंधरा एक मिनिटात एका बाईकवरून एक तरुण डॉक्टर आला. त्याने सॅनिटायझरने हात साफ केले आणि लगेच डॉबीला तपासायला लागला. मागचा उजवा पाय दुखावलाय, पण लकीली फ्रॅक्चर नाहीये. मी एक पेन किलरचं इंजेक्शन देतो आणि आणखी एक इंजेक्शन पण देतो. त्याला रात्री फक्त ताक आणि भात द्या.
त्याने आपल्या बॅगेतून इंजेक्शन आणि सिरिंज काढून डॉबीला इंजेक्शन देऊन मनूच्या हातात दोन गोळ्यांच्या स्ट्रिप्स दिल्या. सकाळी आणि संध्याकाळी जेवणात एक एक गोळी पूड करून घाल. सर, तुमची फी? इंजेक्शन आणि औषधांचे मिळून शंभर रुपये द्या. हो सर, पण तुमची व्हिजिटिंग फी? अहो, या मुक्या प्राण्याच्या ट्रीटमेंटची कसली हो फी? वेटरनरी हॉस्पिटल बंद आहेत, त्यामुळे अनेक जनावरांचे हाल चाललेत. मी आणि माझा मित्र जमेल तितक्या ठिकाणी जाऊन मदत करतोय. सर, चहा तरी घेऊन चला. नको मॅडम, अजून बऱ्याच ठिकाणी जायचंय. आपल्या मित्राचा पण नंबर देऊन ते म्हणाले, प्लीज संकोच न करता कोणत्याही वेळी फोन करा. प्राण्यांना सांगता येत नाही ना त्यांना काय त्रास होतोय ते, त्यामुळे लगेच ट्रीटमेंट के करावी लागते. या कोविड योद्ध्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघताना माझे डोळे भरून आले. या इतक्या सगळ्या गोष्टींचा थोडासाही पत्ता नसलेला डॉबी शांतपणे झोपला होता. धन्यवाद.